तुम्ही आयफोन घेण्याचा विचार करत असाल तर ही बातमी नक्कीच तुमच्यासाठी आहे. ॲपल आयफोन सिक्स्टीन ई हा आपल्या सिक्स्टीन सिरीजमधील सर्वात स्वस्त फोन लॉन्च करण्यात आला आहे. यासह ॲपल आयफोन सिक्स्टीन सिरीज पूर्ण झाली आहे. यात तुम्हाला कोणते फीचर्स मिळतील आणि त्याची किंमत किती आहे, चला तर मग जाणून घेऊया. आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news. आपण आयफोन घेण्याचा प्लॅन करताय का? मग ही बातमी नक्कीच ऐका, कारण आम्ही तुम्हाला तुमच्या बजेटवाल्या आयफोनविषयी माहिती देणार आहोत. जगातील सर्वात लोकप्रिय स्मार्टफोन आयफोनची निर्माती कंपनी ॲपल इंकने आपल्या आयफोन सिक्स्टीन सिरीजमधील सर्वात स्वस्त phone Apple iPhone sixteen E launch केला आहे. कंपनीचे सीईओ टिम कुक यांनी गेल्या आठवड्यातच या फोनच्या लॉन्चिंगची माहिती दिली. कंपनीने हा फोन ऑनलाईन लॉन्च केला असून यासोबतच आयफोन सिक्स्टीन सिरीज पूर्ण झाली आहे. यात तुम्हाला कोणते फीचर्स मिळतील आणि त्याची किंमत किती आहे जाणून घेऊया. ॲपल आयफोन आपल्या कॅमेरासाठी लोकांमध्ये ओळखला जातो. आयफोन सिक्स्टीन सिरीजच्या सर्व फोनमध्ये कंपनीने उत्तम कॅमेरे दिले असून या फोनची काळजीही घेण्यात आली आहे. ॲपल आयफोन सिक्स्टीन ईची किंमत कमी असूनही कंपनीने त्याला अठ्ठेचाळीस मेगापिक्सलचा शानदार फ्युजन कॅमेरा दिला आहे. तर फ्रंट कॅमेरा आयफोन सिक्स्टीन सिरीजच्या इतर फोनच्या कॅमेरासारखाच असेल. साधारणपणे ॲपलच्या फोनमध्ये ड्युअल कॅमेरा सिस्टीम असते, पण ॲपल आयफोन सिक्स्टीन ईमध्ये कंपनीने two in one camera setup दिला आहे. इथं कंपनीने एकच कॅमेरा लेन्स दिला आहे, परंतु यात टू एक्स टेलिफोटोचे फीचर दिल्या देण्यात आला आहे. यामुळे ॲपल आयफोन सिक्स्टीन ईचा कॅमेरा सम सामान्य ड्युअल कॅमेरा सेटअप इतका शक्तिशाली बनतो आणि आश्चर्यकारक फोटो आणि व्हिडिओ घेतो. ॲपल आयफोन सिक्स्टीन ई कंपनीने ए एटीन चिप दिली आहे, ज्यामुळे त्याची परफॉर्मन्स दमदार होते. त्याचबरोबर यात I O S eighteen मिळेल, ज्यामुळे फोन सुरळीत काम करेल. यात सी वन मोडेम आहे, जो उत्कृष्ट फाय जी कनेक्टिव्हिटी प्रदान करतो. ॲपलचे फोन त्यांच्या प्रायव्हसीसाठी ओळखले जातात. ॲपल आयफोन सिक्स्टीन ईमध्ये ग्राहकांना उद्योगातील अग्रगण्य प्रायव्हसी फीचर देण्यात आलेले आहेत. याशिवाय अनेक नवीन भाषा समजू शकणाऱ्या ॲपल इंटेलिजन्सच्या मदतीने सिरी अधिक चांगली करण्यात आली आहे. यात इंग्रजी म्हणजेच भारतीय इंग्रजी एडिशनचा समावेश आहे. हा फोन सिक्स पॉईंट वन इंचाचा सुपर रेटिना एक्सडीआर डिस्प्लेसह येणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला I P sixty eight रेटिंगचा splash, water आणि डस्ट रेझिस्टन्स मिळेल. इतकंच नाही तर यात तुम्हाला बेस्ट ग्राफिक्स रेझोल्युशनही मिळेल. आपण त्याचे मुखपृष्ठ वैयक्तिकृत करू शकता. तसेच कंपनीने ॲपल आयफोन सिक्स्टीन ईचे ॲक्शन बटन ॲडव्हान्स केले आहे. आता या बटनाने तुम्ही सायलेंट मोडवर तर जाऊ शकताच, शिवाय तुमच्या आवडीच्या कोणत्याही ॲपचे क्विक लॉन्च किंवा कॅमेरा क्लिकही सेटअप करू शकता.
कंपनीने ॲपल आयफोन सिक्स्टीन ई पाचशे नव्याण्णव डॉलर किमतीत लॉन्च केला आहे. भारतात याची सुरुवातीची किंमत एकोणसाठ हजार नऊशे रुपये ठेवण्यात आली आहे. तसेच दोन हजार चारशे शहाण्णव रुपयांच्या मासिक ई एम आयवरही खरेदी करता येणार आहे. ही no cost E M I आहे. यासाठी एकवीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी साडेसहा वाजल्यापासून प्री ऑर्डर करता येणार आहे. Apple iPhone sixteen E three memory सेटअपसह launch करण्यात आला आहे. एकशे अठ्ठावीस जी बी इंटरनल मेमरी असलेल्या फोनची किंमत एकोणसाठ हजार नऊशे रुपये, दोनशे छप्पन्न जी बी मेमरी असलेल्या फोनची किंमत एकोणसाठ हजार नऊशे रुपये आणि एका पाचशे बारा जी बी मेमरी असलेल्या फोनची किंमत एकोणनव्वद हजार नऊशे रुपये ठेवण्यात आली आहे. हा फोन ब्लॅक अँड व्हाईट आणि मॅट फिनिश या दोनच रंगात उपलब्ध असेल.